राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 25 जून 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे चांगली वाढ. तर मित्रांनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याची आवक कशी व आज कांद्याला हायेस्ट भाव किती मिळाला या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आज तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आज आवक 10,707 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 100, सरसंद्राई 1150 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 2500 रुपये क्विंटल. हे होते आजचे सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.